नमस्कार शेतकरी मित्र, स्वागत आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आहे 6 जानेवारी 2026. शेतकरी मित्रांनो, आपण आज बऱ्याचशा शेतकरी व्यापारी जे आहेत, कापूस घेणारे जे व्यापारी आहेत, असे जे 15 वर्षे, 20 वर्षे अशा व्यापाऱ्यांच्या आज मुलाखती आपण घेतलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, या मुलाखतीमधून असे निष्पन्न झालेले आहे की त्यांच्या अनुभवानुसार कापसामध्ये बराचसा बदल झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, काही आपल्याकडे पावत्या आहेत, त्या पावत्या आपण जाणून घेऊत काय बाजारभाव झाला. शेतकरी मित्रांनो, दिलीप वरद म्हणून आहे, मानवत या बाजार समितीमधील ही पावती आहे. 7625 रुपये या ठिकाणी कापसाचा दर भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतमधील पावती आहे. या ठिकाणी आपल्याला पाहू शकतो आपण कापसाचा दर वाढलेला आहे. त्यानंतर पुढील पावती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे मानवतमधील उद्धव इंगळे नावाचे शेतकरी आहेत. त्यांचा कापूस या ठिकाणी 7730 रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघतोय की येणाऱ्या संक्रांतीमध्ये नक्कीच कापसाचे अजून भाव वाढण्याची शक्यता आपल्याला जाणवत आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण पुढील पावती बघूयात. ते आहे गणेश साबळे, घाणेगावचे आहेत. मानवत बाजार समितीमध्ये त्यांना कापसाला बाजारभाव भेटला 7765 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, आपण असे विविध बाजारभाव देखील जाणून घेतलेले आहे, पण आता प्रत्यक्ष आजच्या दिवशी कोणत्या मार्केटमध्ये काय बाजारभाव झाला ते जाणून घेऊयात. जालन्यामध्ये शेतकरी मित्रांनो, कापसाची आवक झाली आहे 2902 क्विंटल. कमीत कमी दर हा 7640 भेटला. सर्वसाधारण भाव 7640 आणि जास्तीत जास्त जो भाव आहे तो भेटला 8010 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते जालना बाजार समितीमधील आज रोजीचा झालेला कापूस बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ही रोज अपडेट देण्याचं काम करत आहे. शेतकरी मित्रांनो, अकोट मार्केट आहे. अकोट मार्केटमध्ये 600 क्विंटल कापसाची आवक झाली आणि जास्तीत जास्त जो भाव आहे तो भेटला 8035 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, आपले जर ज्या शेतकऱ्यांनी सुरुवातीपासून व्हिडिओ पाहिलेले आहे त्या शेतकऱ्याचा नक्कीच फायदा कुठेतरी झालेला आपल्याला दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पारशिवनी. पारशिवनीमध्ये 2037 क्विंटल कापसाची आवक झाली आणि या ठिकाणी जास्तीत जास्त भाव आहे तो भेटला 7700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, आणखी आपण व्यापाऱ्याकडून जाणून घेतलेलं आहे की येत्या 15 दिवसामध्ये 8000पर्यंत व्यापारी कापूस खरेदी करणार आहेत हे आपल्याला जाणवत आहे. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती धारणी कापसाची आवक झाली 450 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 6300 आणि जास्तीत जास्त दर भेटला 6400 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्र हो, तत्पूर्वी जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की व्हिडिओ शेअर करा. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण पुढील बाजार समितीमधील जो काय बाजारभाव झाला ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्या हिंगणामध्ये 54 क्विंटल कापसाची आवक आलेली आहे, म्हणजे आवक ही घटलेली आहे आणि या ठिकाणी जास्तीत जास्त जो भाव आहे तो 8002 रुपये प्रति क्विंटल हिंगणा या मार्केटमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपल्याला पाहायला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा नक्की व्हिडिओ शेअर करा आणि शेतकरी मित्रांनो, कापूस विकण्या अगोदर कापसाची माहिती घेतल्याशिवाय कापूस विक्री करू नका. वेगवेगळे व्हिडिओ पहा शेतकरी मित्रांनो. त्यानंतर वडवणी मार्केटमध्ये शेतकरी मित्रांनो कापसाची आवक झालेली आहे 548 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 7712, सर्वसाधारण दर भेटला 7851 आणि जास्तीत जास्त दर भेटला 7979 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याने आपला फायदा होईल, आपल्याला कापसाचा एक अंदाज येईल, कापसाचं मार्केट आपल्याला कळेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पुढील बाजार समिती आहे समुंदरपूर. आवक झाली 1571 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 7400 आणि जास्तीत जास्त दर भेटला 8010 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, कुठेही आपण कापूस विक्री करत असाल तर स्थानिक बाजारपेठेमधील कापूस बाजारभाव आणि आपल्या आजूबाजूला शहरात असणारा बाजारभाव, मार्केटमध्ये काय कापूस चालू आहे ते आपण माहिती करून घेतलेलं गरजेचं आहे. भद्रावती मार्केटमध्ये 565 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर हा 7550 भेटला आणि जास्तीत जास्त दर हा 8010 रुपये प्रति क्विंटल भेटला. शेतकरी मित्रांनो, विविध बाजार समितीमधील कापूस बाजारभाव हा जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपली फसवणूक कुठे होणार नाही आणि आपल्याला कापसाचा एक अंदाज येईल काय रेट चालतो तो. सावनेर बाजार समिती आहे, 4200 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर हा 7600 भेटला आणि जास्तीत जास्त दर देखील 7600 रुपये प्रति क्विंटल भेटलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आपण अनेक जुने आणि प्रसिद्ध व्यापाऱ्याकडून आपण भाव जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यांच्या अनुभवानुसार जानेवारीमध्ये शेवट शेवटमध्ये 8000च्या प्लस नक्की कापूस भाव जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, अमरावती बाजार समिती आहे, 85 क्विंटल कापसाची आवक झाली आणि जास्तीत जास्त भाव झाला 7700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये जवळजवळ शेवटच्या आठवड्यामध्ये 8500पर्यंत कापूस भाव जाण्याचे चान्सेस हे विविध व्यापाऱ्यांनी आपल्याला सांगितलेले आहे. धन्यवाद. ही होती शेतकऱ्यांची.